सर्व शेतकरी बंधूंना दिवाळी पाडव्यानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर बाजार समितीमध्ये फक्त 85 गाड्यांची आवक आहे. खरं तर आज आवक कमी असूनसुद्धा दर वाढलेले दिसलेले नाहीत. आज टॉप वन कांदा हा 2000पासून ते 2500 रुपयेपर्यंत काही मोजकी वक्कला विकलेली आहेत. अन्यथा सरासरी एक नंबर जुना कांदा हा 17, 18, 19 रुपये असा नेहमीप्रमाणे विकलेला आहे. तर दोन नंबर कांदा हा 13 रुपयापासून ते 16 रुपयेपर्यंत विकला गेलेला आहे. तर तीन नंबर गोलटा गुलटी ही 100 रुपयापासून ते 1200 रुपयेपर्यंत विकली गेलेली आहे. मात्र जो नवीन कांदा आहे, खराब आहे, या कांद्याला 100 रुपये, 200 रुपये, 500 रुपये, जास्तीत जास्त 700-800 रुपये असा दर मिळालेला आहे. एकूणच कांद्याचं मार्केट हे वाढलेलं नाही, गेल्या सप्ताहाप्रमाणेच ते स्थिर आहे. त्यामुळं दिवाळीला जी अपेक्षा होती की दीपावलीच्या पाडव्याला किमान कांद्याचे दर वाढतील, ती मात्र फोल झालेली आहे. आता सध्या जो नवीन खराब कांदा येऊ लागलेला आहे, त्यामुळं आणखी एक 8 दिवस तरी भाव वाढणार नाहीत. मात्र हा खराब कांदा ज्या वेळेला संपूर्ण बाजारातून कमी होईल, त्यावेळेला मात्र नक्कीच कांद्याचे दर वाढू लागतील. नमस्कार.